आजकाल अनेक लोक व्यवसाय करण्यासाठी नवीन कल्पना शोधत असतात, पण एक व्यक्ती आपल्या अनोख्या कल्पनेने केवळ यशस्वीच झाली नाही, तर पर्यावरणाचे रक्षण करून हजारो लोकांना रोजगारही दिला आहे. ही कहाणी आहे उत्तर प्रदेशातील राधेश अग्रहरी यांची. राधेश यांनी टाकाऊ कोंबडीच्या पिसांपासून कापड, कागद आणि अशा प्रकारचे 386 प्रोडक्ट्स तयार करून क्रांती घडवली आहे. त्यांच्या या उपक्रमामुळे त्यांनी 1400 आदिवासी महिलांना रोजगार दिला आहे, तसेच हजारो झाडे तोडण्यापासून वाचवले आहेत. फक्त 16,000 रुपयांपासून सुरू झालेला हा व्यवसाय आज 10,000 कोटींच्या घरात पोहोचला आहे. राधेश यांचे काम जगभरात नावाजले जात आहे आणि त्यांना गोल्डन फेदर म्हणूनही ओळखले जाते. कोंबडीच्या पिसांपासून धागा तयार केला जातो, जो 7 दिवसांत कापड बनतो. हा धागा स्वस्त असून मऊसुद्धा आहे. विशेष म्हणजे पाण्याची बचतही मोठ्या प्रमाणावर होते. राधेश अग्रहारी यांचा हा व्यवसाय फक्त नफा कमवत नाही, तर समाज आणि पर्यावरणासाठी एक आदर्श आहे. जर तुम्हाला अशा प्रेरणादायी कहाण्या आवडत असतील तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या पेजला फॉलो करा.